आणि सध्या इथं बसलेल्या सगळ्या बापांनी गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. तुम्हाला जर वाटत असेल तुमच्या मुलांनी तुमचं ऐकलं पाहिजे, तुमच्या मुलांनी तुमचा वारसा चालवला पाहिजे, तर हप्त्यातून जे काम तुम्ही आठ दिवस करता ते काम तुमच्या मुलगा आणि मुलगीला एक दिवस करू द्या, तेव्हा त्यांना समजेल माझा बाप चोवीस घंट्यामध्ये काय कष्ट करतो. पण आजच्या बापाची मेंटॅलिटी अशी आहे, जो त्रास आम्ही भोगला तो त्रास आमच्या मुला मुलींना होऊ नये, हा सर्वात मोठा गैरसमज आहे. हे डोक्यातून काढून टाक जा. तुम्हाला झालेला त्रास तुमच्या मुलांना बघू द्या, त्यांना करू द्या, तेव्हा त्यांना तुमची जाणीव राहील. आणि जर तुम्ही ही जाणीव जर त्यांना करून दिली नाही तर मग तुमचा अंत कसा होतो शेवटच्या चरणामध्ये सांगून तुम्हाला मोकळं करतो, लक्ष देऊन ऐका. महाराज मलाही पार्टिसिपेट करायचं आहे. त्याला म्हटलं जा, नाव नोंदवून घ्या आणि घरी जाऊन उद्या येताना चांगले कपडे, एक हॅट आणि चांगला शूज घेऊन ये, चालेल. घरी आला, त्याचा बाप हमाल होता, हमाल. दोनशे पोते उचलून नेमकाच बाप घरी आला होता. आणि घरी येण्याचं कारण त्याच्या बापाच्या छातीमध्ये दुखत होतं. पाच रुपयाची गोळी घेऊन त्याच्या बापाने सकाळी उठून कामाला जायचं, नेमकाच झोपला होता. आणि तितक्याच मुलगा घरी आला, बाबा उठा ना. आईने सांगितलं, बेटा अरे तुझ्या बापाची छाती दुखते म्हणून झोपलाय. अगं असू दे, रोजच दुखते, बाबा उठा लवकर. बाप उठला, काय म्हणतो भाऊ, पैसे द्या. पैसे? शर्ट घे माझं. मुलाने ते शर्ट घेतलं, शर्ट फाटलेलं होतं, बनेनही फाटलेलं होतं. आणि मुलाच्या अंगामध्ये साडेआठ हजाराचा ड्रेस होता आणि बापाचं बनेन मात्र फाटलेलं, त्याचं नावच बाप आहे. पैसे द्या ना मला. अरे ते शर्ट दे ना माझ्याकडे. मळलेल्या खिशातून साडेसातशे रुपये बापाने मजुरी काढली आणि मुलाच्या हातात पुरीची पुरी देऊन टाकली. पाच रुपयाची गोळी घेणारा बाप साडेसातशे मुलाला सहज देऊन टाकतो, त्याला बाप म्हणतात. मुलाने पैसे मोजले, याच्यात काहीच होणार नाही, मग किती पाहिजे? कमीत कमी कमीत कमी चार हजार रुपये. तितके तर नाही भाऊ माझ्याकडे नाही. शर्टही फेकलं, साडेसातशे बापाच्या तोंडावर मारले. अशा बेकार चोट बाप तर मेलेला बरा, असं म्हणून तो बाहेर निघून गेला. अगं जरा चहा ठेवतेस का? बायकोला सांगितलं, तिने चहा ठेवली, चहाला दूध नाही. अगं कोरा ठेव. कोरा चहा घेतला, परत पोते उचलायला गेला, परत दीड हजार रुपये कमवले, साडे बावीसशे रुपये मुलाच्या राती हातात ठेवले. तरी मुलाचा राग एवढा होता का मुलाने ते पैसे घेतले नाही. दुसऱ्या दिवशी परत मुलगा कॉलेजमध्ये आला, चेहरा उतरलेला होता. काय झालं रे भाऊ? जाऊ द्या महाराज, काय सांगू तुम्हाला आता. अरे काय झालं काय? और जाऊ द्या हो. आणि तितक्यामध्ये इनकमिंग पापा अशी मोबाईलची रिंग वाजली. भाग्यवान आहे ते लोक ज्यांना बापाचा फोन येतो. बाप गेल्यावर तुम्हाला समजेल. त्या रविदादांना विचारा, जगतामध्ये फार मोठ, अरे मुकेश अंबानी तुमचा मित्र आहे, पण घरी आल्याच्या नंतर बेटा जेवला का असं विचारायला जर माय बाप नसतील ना तर जगतामध्ये काही शिल्लक राहत नाही, काहीच नाही. सगळ्या गोष्टी क्षणिक आहे.
इनकमिंग पापा, एक दोन तीन चार दहा फोन, अरे उचल. जबरदस्ती फोन रिसीव्ह केला आणि त्याच्या कानाला लावला, स्पीकर ऑन केला. तिकडनं बाई बोलत होती, हॅलो बोला भाऊ, तुझी आत्या बोलते. फोन तर माझ्या पप्पांचा आहे. हा तुझ्या पप्पांचाच आहे. तुझ्याकडे कसं काय आला? माझा बाप आला असेल ना तुला पैसे मागायला भिकारी. नाही. तू आली का आमच्या घरी मग? नाही. फोन तुझ्याकडे कसं काय? तुझा बाप शेवटचा श्वास घेतोय धुळ्याच्या विघ्नहर्ता हॉस्पिटलमध्ये. आता शांत झाला मुलगा, राग गेला, आता पैसा नकोय. काय झालं? अटॅक सांगतोय डॉक्टर. आई सांगत होती कालपासून छाती दुखते, तू विचारलं नाही का? मरता मरता तुझ्याशी बोलायचं म्हणतोय, बोलतो का? तसाच निघाला मोटरसायकल घेऊन दवाखान्यामध्ये. चिमठाण्यापर्यंत पोहोचला आणि फोन आला, गेले बरं का तुझे बाबा, तुझ्या मनासारखं झालं भाऊ, परत जा, नातेवाईकांना फोन कर, घरी जा. आणि आईला डायरेक्ट सांगू नको, घरी गेल्यावर सांगतो. तसाच घरी आला, उलटा मंडप टाकला, गण गोत्र मित्र परिवार सगळेचे सगळे गर्दी जमली. आईने विचारलं काय झालं? मुलाने डहा फोडला, लक्षामध्ये आलं की हे नवरा गेला. बांगड्या फोडल्या, कुंकू पुसलं, डाई डाई रडायला लागले. आणि तितक्यामध्ये अँब्युलन्सचा कर्कश आवाज मुलाच्या कानात गेला आणि अँब्युलन्स गर्दीतून आत शिरली. अँब्युलन्सचा दरवाजा उघडला, मेलेल्या बापाचं पीएम केलेलं शरीर बाहेर काढलं आणि ते रक्तरंजित झालेलं त्याचं बापाचं सगळं शरीर, डोळे मात्र उघडे होते. याने विचारलं डॉक्टरांना, अहो डोळे उघडे ठेवले? हा, तुझ्या बापाने सांगितलं होतं जिवंतपणी नाही पण मेलेल्या डोळ्यांनी तरी माझा मुलगा मला बघू द्या म्हणून डोळे झाकले नाही, तू झाकू शकतो आता. प्रेत घरामध्ये ठेवलं. पीएम झाल्यामुळे जास्त वेळ ठेवता येत नव्हतं. बापाचा प्रेत घराच्या बाहेर काढलं, किडी बांधली. अहो काका हळू बांधा, आता काही होत नाही, मेलाय तुझा बाप. किडी उचलली, याचं टकलं केलं, अंगावर घोंगडी दिली, प्रेत चाललं स्मशानाच्या वाटेने. स्मशानभूमीवर चालता चालता मुलाला ब्लर होतंय सगळं. रात्रीत माझ्या बापाशी भांडलो नसतो, माझ्या बापाने टेन्शन घेतलं नसतं. ज्या दिवशी बाप नावाचा देव गेला त्या दिवशी समजेल की जबाबदारी काय असते. स्मशानात लाकडं, लाकडावर बापाला, त्याच्यावर अजून लाकडं ठेवले, लाकूड तोंडावर आलं म्हणून बाजूला केलं. ब्राह्मणाने सांगितलं मेलेल्या माणसाला लागत नसतं, बाजूला हो. आणि मग पेट्रोल टाकलं, टायर टाकले आणि याच्या हातामध्ये अग्नी डाग दिलाचा ते तांबू दिला. अग्नी लावायची हिंमत होत नाही. काका चुलत्याने सांगितलं, अरे पेटव.
अग्नी डाग दिला, अग्नीचा भडका वर गेला आणि बाजूलाच बापाचे बूट पडलेले होते, खालून बूट फाटलेला होता आणि बाजूने तार टुचू नये म्हणून याच्या बापाने कागद घातले होते. अरे तार टुचू नये म्हणून कागद घालणारा माझ्या बापाला मी तीन हजार रुपये मागत होतो. लाज वाटायला पाहिजे मला. तो रडायला लागला. सगळे लोक निघून आले पण स्मशानातून हा काही उठत नव्हता. तेरा दिवस सगळे लोक येत होते, जात होते, येत होते, जात होते. आता तेरा दिवसाच्या नंतर घरात खायला काही नाही. आता स्वतः जेव्हा पोते उचलण्याची वेळ आली तेव्हा याच्या आईने सांगितलं, भाऊ मी बी खार काही जास्त दिवस राहणार नाही, पण तू चांगलं नाही केलं, माझ्या कुंकुवाचा धनी तू विजवला, तुला कधीच सुख भेटणार नाही. बाप शरीराने मेला आणि आई मनाने मेली. सांगा ना जीवनामध्ये काय शिल्लक राहिलं? त्या बापासाठी चार ओळी आणि कीर्तन संपलं. ओ बाप स्वाभिमानी बाळा, त्याचा कन खरकना, त्याच्या काळजामध्ये लाजाळूची संवेदना. बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल. बाप घराचा तो पाया, आई कडस त्यावर, जेव्हा खचतो न पाया तेव्हा ढासळते घर. बाप जणू की जसा पाण्यातला मासा, त्याच्या डोळ्यातील थेंब तुम्हा दिसणार कसा. बाप झाला रे म्हातारा, त्याचा बनावे आधार, नाही उपयोग पुन्हा किती घातले पितर. अपने माँ बाप का तू दिल न दुखा, दिल न दुखा, अपने माँ बाप का तू दिल न दुखा, दिल न दुखा.
अपने माँ बाप का तो दिल न दुखा, दिल न दुखा, अपने माँ बाप का तो दिल न दुखा, दिल न दुखा.
मेरे ख्वाजा ने कहा, मेरे मौला ने कहा,
मेरे ख्वाजा ने कहा, मेरे मौला ने कहा,
मेरे ख्वाजा ने कहा, मेरे मौला ने कहा, क्या अपने माँ बाप का तू दिल न दुखा, दिल न दुखा, अपने माँ बाप का तू दिल न दुखा, दिल न दुखा.
अपने माँ बाप का तू दिल न दुखा, दिल न दुखा, अपने माँ बाप का तू दिल न दुखा, दिल न दुखा.
आम्हाला कोणी सोडवणार नाही का? तुका म्हणे तुला सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचोनिया, अंतकालीच मामेव स्मरण मुक्ता कलेवरम. कोणी सोडवणार नाही, तोच सोडवणार आहे. तुम्ही त्याच्या शरणागतीला जा. जो होई मज अनन्य शरण, त्याचे निवारी मी जन्म मरण. धन्यवाद.